जेवढा आणि तोडणार ना तेवढा अजून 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 येत राहतो.
तर आता आम्ही आलेलो आहोत DMV मध्ये.
पण आता मी दाखवते की कुठल्या कुठल्या वस्तू आम्ही घेऊन आलो आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस खूप जास्त बिझी जाणार आहे, कारण की आज ॲक्च्युली एक महत्त्वाचं काम करायचं आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं की सुश्रुत परत आलेला आहे सॅन डिएगोमध्ये आणि त्याच्यामुळे कसं की घरचा माहोलच एकदम चेंज होऊन गेलेला आहे. सियाना शौर्य खूप जास्त खुश आहेत, कारण की आता गेले काही दिवसांपासून तो इथे आहे, तर सियाना शौर्यला खूप जास्त त्याची सवय झाली आहे. आणि रिसेंटली आता जेव्हा तो नव्हता काही दिवसांसाठी, तर त्यावेळेस सियाना शौर्य भरपूर त्याची आठवण काढायचे. जेव्हा सुश्रुत आला त्याच्यानंतर आमचं असंच बोलणं चाललेलं आणि तुम्हाला माहीतच आहे मी ड्रायव्हिंग करते आणि सुश्रुतसुद्धा ड्रायव्हिंग करतो. व्हिडिओमध्ये वगैरे तुम्ही बघितलंच असणार आहे. तर सुश्रुतनी जसंही तो अमेरिकेत आला होता त्याच्यानंतर म्हणजे आता सुश्रुतला अमेरिकेत येऊन 2 वर्ष झालेले आहेत आणि अमेरिकेत आल्यानंतर लगेचच त्यांनी एक 6-7 महिन्यांमध्ये त्याचं लायसन्स काढलं होतं अमेरिकेमध्ये. कारण की तुम्हाला माहितीच आहे मुलांना गाडी चालवायला किती आवडतं. भारतामध्ये सुद्धा सुश्रुत कार्स चालवायचा, टू व्हीलर बाईक्स वगैरे ते तर मुलं चालवतातच, तर तिकडे पण तो गाडी चालवायचा फोर व्हीलर आणि त्याची खूप जास्त इच्छा होती की इथे येऊन कार चालवायची वगैरे. तर त्यामुळे काय झालं की इथे आल्या आल्या त्यांनी पहिल्यांदा म्हणजे पहिल्या 6-7 महिन्यातच इथे लायसन्स काढलं होतं आणि ते सुद्धा टेक्सास राज्यातून काढलं होतं जिथे त्याचं कॉलेज होतं. कारण की जेव्हा तुम्ही लायसन्स काढायला जाता तेव्हा तुमची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ऑब्व्हियसली सबमिट करायला लागते, पेपर्स वगैरे. तर त्यावेळेस त्याचा विजा तेवढा होता, त्यामुळे त्याला जे लायसन्स होतं ते सुद्धा तेवढ्याच दिवसांसाठी मिळालं होतं. आणि आता कॉलेज वगैरे संपलेलं आहे आणि त्यामुळे काय झालं की त्याचं लायसन्स सुद्धा एक्सपायर झालेलं आहे. तर आता ते लायसन्स जे आहे ते रिन्यू करायचं आहे. तर त्याचं लायसन्स एक्सपायर झालेलं आहे, म्हणजे ऑब्व्हियसली तो आता इथे गाडी चालवू शकत नाही. सो मला आता त्याला घेऊन जायचं आहे इथल्या RTOमध्ये, ज्याला इथे DMV म्हणतात. तर गाड्यांशी रिलेटेड जी काही ऑफिस वर्क वगैरे असतं ते सगळं DMVमध्ये होतं. तर जसं आपल्या RTOमध्ये सुद्धा होतं, आपण गाड्यांचं पासिंग करून घेतो किंवा गाड्यांचं आपण रजिस्ट्रेशन करतो, नंबर प्लेट आणि ह्या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर licence, driving licence, 4 wheeler, 2 wheeler, ह्या सगळ्या गोष्टी DMVमध्ये होतात अमेरिकेमध्ये. तर मी म्हणलं की ह्याच्या आधी कधीच तुम्हाला DMV कसं असतं किंवा इथलं RTO कसं असतं ह्या गोष्टी शेअर केल्या नाही आहेत व्हिडिओमध्ये. तर आज अनायसे आम्ही चाललोच आहोत सुश्रुतचं लायसन्स रिन्यू करण्यासाठी. तर म्हणलं की तुमच्या सगळ्यांबरोबर पण हा सगळा एक्सपिरियन्स जो आहे तो शेअर करूया.
तर आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. मला थोडं आवरून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर मी आणि सुश्रुत जाऊ. आत्ता त्याचं काम चालू आहे, सो त्याचं पण काम संपेल, माझं सुद्धा घरचं सगळं काम आवरेल आणि मग आम्ही निघू. तर आता जस्ट व्हिडिओज करत होते तोपर्यंत मला मोबाईलवरती नोटिफिकेशन आलं. जे आपले सिक्युरिटी कॅमेराज आहेत तर त्याच्यावरती लगेच नोटिफिकेशन येतं की बाहेर भरपूर सारे पॅकेजेस आलेत. म्हणजे ऑब्व्हियसली आम्ही एक्सपेक्ट करतच होतो पॅकेजेस, तर फायनली पॅकेजेस आलेले आहेत. I am so happy. खूप दिवसांपासनं हे पॅकेजेसची वाट बघत होतो, तर आता आलेत. ॲक्च्युली बघते मी ओपन करून. एवढे पॅकेजेस आलेत की दरवाजाच पूर्ण उघडत नाहीये, पण हे सगळे पॅकेजेस आलेत आणि मला नाही वाटत की माझ्याच्याने उचलले जातील, जड आहेत पॅकेजेस.
तर आता आम्ही आलेलो आहोत DMVमध्ये आणि असे DMV वेगवेगळ्या ठिकाणी असतात, म्हणजे प्रत्येक एरियामध्ये असतात. तर तुम्ही तुमच्या क्लोजेस्ट जे आहे तिथे जाऊ शकता. ते Sushrut
Customers with no appointment, कारण की आम्हाला जस्ट विचारायचं होतं म्हणून नो अपॉइंटमेंट. सुश्रुतची चुकी आहे आणि आता आम्ही एवढ्या लाईनीत उभं राहिलो. अपॉइंटमेंट का नाही घेतली? <laughs>
कारण की मला वाटत होतं की नाही होईल नाही, मला वाटत होतं की डॉक्युमेंट्स घेऊन आल्यानंतरच आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायची आहे.
होईल.
पण आपण आता फक्त विचारायला आलोय की ट्रान्सफर कसं करायचं.
हां,
सो मला वाटलं की पटापट एक रिसेप्शन डेस्क असेल, कारण आमच्या इकडच्या DMVमध्ये
तसं नसतं. आमच्या इकडच्या म्हणजे कुठल्या?
टेक्सासमध्ये, डॅलसमध्ये तिकडे एक रिसेप्शन डेस्क असतो.
हां, इथे नाही आहे. म्हणजे इथे पण आहे रिसेप्शन डेस्क, पण ऑब्व्हियसली गर्दी खूप जास्त आहे आणि डेस्कपर्यंत पोहोचण्यासाठीच एवढी मोठी लाईन आहे. आणि तिकडे जे सगळे आहेत ना ते सगळे ऑफिसेस आहेत. तर वेगवेगळ्या रिझनसाठी, म्हणजे ज्यांना गाडी रजिस्टर करायची असेल किंवा इयरली रजिस्ट्रेशन रिन्यू करायचं असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन्स टेस्ट द्यायची असेल, तर तसे वेगळे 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 ऑफिसेस आहेत. तर मग टोकन घ्यायचं आणि मग ते TVवरती अनाऊन्स करतात टोकन नंबर आणि मग तसं तसं तुम्ही त्या विंडोला जाऊ शकता. तर आता अजून किती वेळ इथे लागणार माहिती नाही मला.
Let's see.
तर आता 15-20 मिनटं झालेत, आम्ही लाईनमध्ये थांबलो आहे आणि आता मोस्टली आमचा नंबर आला आहे. आमच्या आधी एक नंबर आहे इकडे दिसत असेल आणि आम्ही इथे लाईनीत उभारलो. सुश्रुत आणि माझ्या उंचीमध्ये खूप फरक आहे, त्यामुळे आम्ही दोघं एका कॅमेरामध्ये येत नाही, पण I mean एका फ्रेममध्ये.
एका कॅमेऱ्यात मध्ये.
पण मी सुश्रुतला तेच म्हटलं की आता लायसन्स ट्रान्सफरचं जी काही इन्फॉर्मेशन तुला विचारायची आहे ती तू इथेच विचार. आणि परत आपल्याला, कारण की इकडे मागे जे सगळे लोक बसलेत ना ते त्याच्यासाठीच बसलेत की त्या टोकन नंबर जनरेट होणार, मग त्यांचा नंबर कॉल होणार, मग त्यानंतर त्या विंडोमध्ये जायचं, मग खूप जास्त मोठी प्रोसेस आहे. तर बघूया आता या बाईला विचारूया, इथे बसली मी दाखवते तुम्हाला आता.
Behind the wall, complete an application.
When you're done, it gives you an 8-digit number. Take a picture of it, come stand up against the wall.
तर इथे तुम्हाला दिसत असेल.
Hi there, what are we?
तर आता आम्ही DMV मध्ये जाऊन आलो आणि पार्किंगमध्ये चालत येत होतो, तर तोपर्यंत मला वॉलमार्ट दिसलं. तर म्हटलं पटकन वॉलमार्टमध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या घेऊन जाऊया. पण सुश्रुतनी सगळं विचारलं वगैरे तिकडे आणि तेच त्याचं जे डॉक्युमेंट्सचा जो प्रॉब्लेम आहे तर तेच आता बघूया, फिगर आउट करावं लागेल. कारण की त्याचं जे पहिलं लायसन्स आहे ते टेक्सासमधलं आहे आणि टेक्सासमध्ये एक्झॅक्टली प्रॉब्लेम नाही आहे, but we need to figure out some things असं.
प्रॉब्लेम ॲज सच काय नाही आहे.
तर जे पहिलं लायसन्स आहे ते टेक्सासमधलं आहे, तर तिकडे त्याचा ॲड्रेस प्रूफ वगैरे ते सगळं होतं व्यवस्थित. आता इथे जर अशा बाकीच्या गोष्टी बघाव्या लागतील डॉक्युमेंट्सच्या बाबतीत, तर बघूया होईल ते काम. पण ॲटलिस्ट आज जे विचारायला आलेलो ते तरी झालं, राईट?
हां.
बेस्ट. चला,
तर मी आता घरी आलेली आहे आणि ॲक्च्युली आम्ही गेलो होतो तिथे DMV मध्ये सुश्रुतच्या कामासाठी. पण जसं मी म्हणलं की तिकडे वॉलमार्ट होतं जवळच, तर म्हणलं की चला वॉलमार्टमध्ये चक्कर टाकूया आणि सुश्रुतला पण एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, तुम्हाला दिसतच असतील. तर म्हणून मग वॉलमार्टमध्ये गेलो आणि त्या वस्तू घेतल्या वगैरे. त्यानंतर पण आम्ही अजून एका स्टोअरमध्ये गेलो, तिथे मी फिल्म केलं नाही. आणि मग तिथे पण काय काय वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या वगैरे. आणि येता येता शौर्यला पण पिकअप केलं, कारण की शौर्यला स्कूलमधनं आणायची वेळ होतच होती. म्हटलं चला आज थोडंसं त्याला अर्धा एक तास लवकर पिकअप करूया. सो शौर्यला पण येता येता घेऊन आले. तर वॉलमार्टमधनं काय काय आणलं हे पटकन मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पहिले तर तुम्ही बघताच आहात, तर ही अशी एक प्लास्टिकची पोर्टेबल चेस्ट आहे ज्याला 4 ड्रॉवर आहेत असे आणि खूप चांगल्या क्वालिटीची. ॲक्च्युली हे ड्रॉवर लॉक पण होतात, हे इथे प्रेस करायचं आणि तुम्ही ओपन करायचं असं आहे. तर ज्या कुठल्या सगळ्या वस्तू मी घेऊन आले त्या ऑलरेडी ह्याच्यामध्येच ठेवल्यात, तर तुमच्याबरोबर ते शेअर करतेच काय काय आणले ते. पण लिटरली ही जी चेस्ट आहे ती मला मिळालेली आहे $5. पहिले तर आम्ही तिकडे गेलो आणि रेग्युलर असं एक सेक्शन आहे तिथे घरातल्या सगळ्या वस्तू मिळतात वगैरे, तर त्या सेक्शनमध्ये चेक केलं तर तिथे $20 वगैरे होतं, तर आम्ही ते घेतलं. आणि त्यानंतर बिलिंग करायला बाहेर आलो आणि बघितलं की तिथे क्लिअरन्स सेक्शन आहे. आणि तो सुश्रुतनी जस्ट असं तिकडे बघितलं आणि त्याला तिथे पण वेगळ्या प्रकारच्या म्हणजे ह्या चेस्ट दिसल्या. तर त्याच्यामध्ये आम्हाला एवढ्या डिस्काउंटमध्ये मिळालेलं आहे. रेग्युलर प्राइस $20 वगैरे अशी होती, पण ही जी चेस्ट आहे ती आम्हाला मिळाली $5 आणि ही जी मिळालेली आहे ती $7 मिळालेली आहे. आणि ही $7 मिळाली आहे त्याचं कारण म्हणजे की ह्याला चाकं पण तुम्ही लावू शकता, चाकं पण त्यांनी दिलेली आहेत, म्हणजे ही व्हील्सवाली आहे, कुठे पण हलवायची असेल तर तुम्ही हलवू शकता. So that is the best part actually. पण आता मी दाखवते की कुठल्या कुठल्या वस्तू आम्ही घेऊन आलो आहे. तर पहिले तर सियाना ना मध्यंतरी कप नूडल्स घेऊया का म्हणून विचारत होती एका स्टोअरमध्ये, पण तिथे म्हणजे आपण ज्या खातो त्या टाईपचे नव्हते कप नूडल्स, तर म्हणून मग आज मला दिसले वॉलमार्टमध्ये, म्हणून सियानासाठी हे 2 कप नूडल्स आणले. तर मी कधी देत नाही, पण शाळेमध्ये वगैरे ते बघतात, तर म्हणून ती म्हणत होती की मम्मा घेऊन येशील का, तर आज असंच तिच्यासाठी म्हणून घेऊन आले.
आणि मला ना शौर्यासाठी काही समरचे कपडे घ्यायचे होते, तर म्हणून मला खूप छान असे कपडे मिळाले. तर हा एक टी शर्ट मिळाला आणि स्लीवलेस आहे. आता गरमी चालू होणार तर म्हणलं स्लीवलेस टी शर्ट्स एकदम बेस्ट होतील. आणि त्यानंतर हा एक डिझाईन घेऊन आलेली आहे, सन सर्फ सँड आणि बीच लिहिलेला आहे आणि प्लस कॅलिफोर्निया पण लिहिलेला आहे. त्याचबरोबर ह्याच ड्रेसवरती मॅचिंग अशी ही पॅन्ट आणलेली आहे सेम. आणि ही एक पॅन्ट घेऊन आलेली आहे, कुठल्याही टी शर्टवरती ही पॅन्ट होऊनच जाणार. त्याचबरोबर या अजून दोन पॅन्ट आणलेल्या आहेत, ही पण आहे. आणि एवढ्या स्वस्त स्वस्त मिळाल्या ना मला, लिटरली 3-3 डॉलरला, म्हणजे 250-300 रुपयापर्यंत ह्या पॅन्ट्स मिळालेल्या आहेत लहान मुलांच्या. ही तेवढी जराशी कॉस्टली मिळाली कारण की ही वेगळ्या स्टाईलची आहे, ह्याला इकडे पॉकेट्स वगैरे पण आहेत, तर ही बाहेर जाताना वगैरे घालू शकतो. तर ही 10 डॉलरला मिळाली मला शौर्यासाठी. आणि ना शौर्याची उंची खूप फास्ट वाढते, तर त्यामुळे त्याला पटपट कपडे घ्यायला लागतात, मोस्टली पॅन्ट वगैरे ना, तर एकदम त्याला पॅन्ट 3/4 वगैरे अशा होतात, तर म्हणून मग आणि आता समर आहे म्हणून ॲक्च्युली हाफ पॅन्ट आणल्या. त्यानंतर मला असे ते हे दिसले विमान, म्हणजे काय खेळणेच आहेत हे बघा. तर असं खेळणं दिसलं तर म्हणलं की आता आम्ही कुठे बाहेर वगैरे गेलो पार्कमध्ये वगैरे तर सिया शौर्य खेळतील, तर म्हणून मग त्यांच्यासाठी काहीतरी सरप्राईज म्हणून हे असं दोघांना दोन असे विमानाचे खेळणे घेऊन आले. मी ह्या इंडियामध्ये पण बघितलं होतं, एकदा मी सिग्नलला आम्ही थांबलो होतो तर त्यावेळेस सिग्नलवरती असली विमानं विकत होते. त्यावेळेस पण मी सियाना शौर्यासाठी घेऊन आले होते, पण तेव्हा शौर्य खूपच लहान होता, 2 वर्षाचा वगैरे असेल, त्याच्याहून लहानच असेल, तर त्याला ते आता आठवतही नसेल. आणि सगळ्यात वरच्या कप्प्यात काय, ओके हां, तर हे आणलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की हे काय आहे, तर हे आहे टाको स्टँड. तर टाकोसची रेसिपी वगैरे मी तुमच्याबरोबर शेअर केलीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना मेक्सिकन फूड खूप आवडतं, आम्ही खूप वेळा टाकोस बनवतो कारण की खूप जास्त हेल्दी आहे आणि खूप जास्त इझी आहे. ते घेऊन आले. आणि त्याचबरोबर एक बॉडी वॉश घ्यायचं होतं, एका बाथरूममधलं बॉडी वॉश संपलं होतं, तर म्हणून मग हे बॉडी वॉश आणलंय, सुश्रुतनी सिलेक्ट केलंय त्याच्यासाठी, तर हे बॉडी वॉश आहे. तर अशी आजची आमची शॉपिंग होती क्विकली. आणि सुश्रुतला जे काही तिथे DMV मध्ये विचारायचं होतं लायसन्स बद्दल वगैरे ते पण काम झालं. सो आज तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत की इथे ड्रायव्हिंग लायसन्स कुठे मिळतं, DMV कसं असतं, या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न केलाय. I hope तुम्हाला बघायला आवडल्या असतील. आता झाली आहे संध्याकाळ आणि आज म्हटलं जेवणात काय बनवूया, तर चेतन म्हणत होते बिर्याणी कर, पण बराचसा उशीर झालेला आणि बिर्याणीची एवढी तयारी पण नव्हती. तर मी चेतना म्हटलं की आपण पुलाव टाईप बनवूया, म्हणजे डायरेक्ट कुकरलाच सगळं म्हणजे लावणार, मी चिकनचा मसाला बनवणार, त्यातच तांदूळ वगैरे ॲड करणार. तर त्याच्यासाठी मला हवा होता थोडासा पुदिना आणि आपल्या गार्डनमध्ये भरपूर सारा पुदिना आहेच आहे, त्यामुळे कधी पण मला बिर्याणी करायची असली, पुदिन्याची चटणी करायची असली किंवा चाटचा कुठला प्रकार करायचा असला तर मला जास्त विचार करायला लागत नाही की पुदिना आता नाही आहे घरी वगैरे, कारण की कायम 24/7 आपल्याकडे पुदिना अवेलेबल असतो. जस्ट आता ना ग्रासला पाणी पडलंय तर मी जास्त ग्रासमध्ये जात नाही आणि वरवरचे जे फ्रेश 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 पानं आहेत ना तीच घेते फक्त. भरपूर सारा पुदिना आहे, जेवढा आणि तोडणार ना तेवढा अजून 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 येत राहतो पुदिना.
इथपर्यंत हे आलं फ्लेवर.
पुदिना कट पुदिना कट केला की हाताला पण वास येतो आणि इवन म्हणजे तोडताना सुद्धा खूप सारा वास येतो. तर जास्त नाही, मी आज जेवढा लागणार तेवढेच एक थोडेसे पानं घेतले आणि बरीचशी तयारी झाली आहे. कुकर ऑलरेडी चालू केलं मी, तेल ऍड करायचं आहे. आज मी रेसिपी नाही शेअर करत आहे, जस्ट म्हणलं की तुमच्याबरोबर शेअर करूया की आज डिनरमध्ये काय बनवणार आहे ते. तर आता जेव्हा होईल माझी बिर्याणी बनवून तर त्यावेळेस मी तुमच्याबरोबर शेअर करते. खूप जण काय म्हणणार की जेव्हा आपण कुकरला बनवतो तर तो पुलाव असतो, बिर्याणी नसते. तर बरोबर आहे तुमचं, <laughs> पण मी बिर्याणी टाईप म्हणजे बिर्याणीचा मसाला वगैरे यूज करते म्हणून बिर्याणी म्हणलं. सो आता वॉश वगैरे करून घेतला, स्वच्छ बनवते आता आणि फायनल बिर्याणीचा लुक कसा आहे ते सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. तर आपली प्रेशर कुकरमधली चिकन बिर्याणी आता रेडी झालेली आहे आणि म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करूया की आज कशी झाली आहे ते बिर्याणी. तर अशी झाली आहे आणि फुल ग्रेव्ही. पुलाव एकदा हलवून घेतला पूर्ण कुकरमध्ये तर व्यवस्थित झालं. नाही तर काय झालेलं की जेव्हा मी ओपन केलं तर त्यावेळेस वरती सगळी ग्रेव्ही तयार झालेली, ऑइल वगैरे, पण जेव्हा मी सगळं एकदम मिक्स करून घेतलं तर असं झालेलं आहे. आम्ही सगळेजण मस्त गरमागरम हा राईस आणि चिकन एन्जॉय करणार आहोत. आणि I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये माझं दिवसभराचं रुटीनच मी शेअर केलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी इकडची इन्फॉर्मेशन शेअर करायचा ट्राय केलेला आहे. तर जर का आजचा video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.